श्रावणातील चारही शुक्रवारी जिवतीची पूजा केली जाते. ही पूजा संतती रक्षणासाठी, मुलाबाळांच्या सौख्यासाठी केली जाते. तर आज आपण jivati chi pooja श्रावणातल्या चारही शुक्रवारी कशी करावी, कणकेचे दिवे कसे बनवावे, सवाष्ण ओटी कशी भरावी ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मुलांचे औक्षण का करावे, कसे करावे, मुले बाहेरगावी असल्यास औक्षण कसे करावे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. श्रावणातल्या पहिल्या शुक्रवारी जिवतीचा फोटो आणून तो भिंतीवर चिकटवून घ्यायचा आहे. तर या फोटोची पूजा का केली जाते? फोटोमधील सर्व प्रतिमा वेगवेगळ्या असून यांचा परस्पर काहीही संबंध नाही, तरी पूजा का करतात हे आपण जाणून घेऊया. ही प्रतिमा विशेष अर्थपूर्ण आहे. संपूर्ण महाराष्ट्रात याच प्रतिमेची पूजा केली जाते. जिवतीच्या प्रतिमेत प्रथम नृसिंह, नंतर कालियामर्दन करणारा कृष्ण, त्यानंतर मुलांना खेळवणारी जरा जिवंतिका आणि शेवटी बुध बृहस्पती यांचा समावेश आहे. याच क्रमात यांची पूजा केली जाते. तर भगवान विष्णूंचा चौथा अवतार असलेले नृसिंह इथे आपल्या बाल प्रल्हादासाठी प्रकट झाले. ही कथा आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे. बाल प्रल्हादाचे हिरण्यकश्यपूपासून संरक्षण केले. बालकाचे रक्षण करण्यासाठी भगवंतांनी हा अवतार धारण केला होता. त्यामुळे प्रतिमेमध्ये नृसिंहाला प्रथम स्थान दिलेले आहे. त्यानंतर कालियामर्दन करणारा श्रीकृष्ण, यातील नाग आणि गोपाळकृष्ण यांची एकत्र प्रतिमा का आहे तर तुमच्या लक्षात येईल की बाळकृष्ण आणि त्यांचे सवंगडी यमुनेच्या तीरी खेळत असताना त्या डोहात त्यांचा चेंडू गेला होता आणि कृष्णाने तो परत आणला होता. खेळणाऱ्या बागडणाऱ्या मुलांवर वाईट प्रसंग आल्यावर तो कृष्णाने दूर केला. नंतर येतात जरा आणि जिवंतिका. या यक्षघरातील देवता आहेत. मगध नरेश याला दोन पत्नी असतात. दोन्हीही राण्यांवर त्यांचे समान प्रेम असते. परंतु राजाला पुत्र किंवा पुत्री काहीही होत नसल्यामुळे राजा चिंतित असतो. याच दरम्यान मगधच्या उपवनात चंडक ऋषी आले आहेत असे राजाला समजते. तेव्हा मगध नरेश ऋषींचे आशीर्वाद घेऊन आपली चिंता त्यांना सांगतात. ऋषी राजाला प्रसादामध्ये एक आंबा देतात आणि तो आपल्या पत्नीला खायला द्या असे सांगतात. दोन्ही राण्यांवर समान प्रेम असल्यामुळे त्या आंब्याचे दोन समान भाग करून दोन्ही राण्यांना खायला देतात. कालांतराने दोन्ही राण्यांना पुत्र होतो, परंतु केवळ अर्धा अर्धा. विचित्र आणि अर्धवट अभ्रकाला राजा जंगलात सोडून येतात. त्यावेळी तिथून जरा नामक यक्षिणी जात असते. ती दोन्ही अभ्रक तुकड्यांना हातात घेते आणि आपल्या अवयव साधण्याच्या कलेने दोन्हीही अभ्रक जोडते आणि जोडलेले ते अभ्रक बृहस्पत राजाला आणून दिले देते. तर यक्षिणीने साधलेले जीव म्हणून राजा त्यांचे नाव जरासंध ठेवतो आणि जरा यक्षिणीच्या उपकाराप्रित्यर्थ नगरात देऊळ बांधून तिला मगधच्या इष्टदेवतेचे स्थान देतो. शेवटच्या प्रतिमेमध्ये येतात बुध आणि बृहस्पती. बुध हा गृह हत्तीवर बसलेला असून हाती अंकुश धारण करून आहे. बृहस्पती वाघावर बसलेले असून हातात चाबूक घेतलेला आहे असे दाखवतात. बुधाच्या प्रभावाने चाबकाला अलौकिक बुद्धिमत्ता, आकर्षक व्यक्तिमत्व इत्यादी गुण प्राप्त होतात. तर बृहस्पतीच्या प्रभावाने शैक्षणिक प्रगती, आध्यात्मिक उन्नती आणि विवेकबुद्धी जागृत होते. असा ह्या चित्राचा एकत्रित महत्त्व आहे. तर आता आपण बघूयात की पूजा आपण कशी करायची आहे. तर सर्वप्रथम आपण दिवा लावून घेतला आहे, गणपती बाप्पांची पूजा करून घेतलेली आहे, हळद कुंकू अक्षदा वाहिलेल्या आहेत, लाल फूल अर्पण केलेलं आहे, दुर्वा वाहिलेला आहे. त्यानंतर आपण जिवतीची प्रतिमा आहे त्याची पूजा करून घेणार आहोत. जिवतीची पूजा मुलांच्या रक्षणासाठी केली जाते, त्यामुळे ज्यांना जमेल त्यांनी ही पूजा नक्की करावी. जिवतीचे चित्र ठेवून घ्यायचे आहे आणि त्यातील सर्व प्रतिमांना हळद कुंकू अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत. तसेच चित्राला आघाडा आणि दुर्वांची माळ घालायची आहे. मला हे पूजेचे साहित्य मिळाले नाही, त्यामुळे मी ही माळ घालू शकले नाही, तुम्ही नक्की घाला. त्यानंतर 21 मण्यांचं कापसाचं वस्त्र या जिवतीच्या प्रतिमेला अर्पण करायचे आहे. हे प्रत्येक शुक्रवारी महिलांनी प्रतिमेला घालायचे आहे आणि जर एखाद्या शुक्रवारी माळ घालता आली नाही, अर्पण करता आली नाही, तर पुढच्या शुक्रवारी 2 माळा बनवून अर्पण करू शकता. त्यानंतर आपल्याला देवीची ओटीसुद्धा भरायची आहे. खणा नारळाची ओटी भरून घ्यायची आहे. साडीसुद्धा चालेल. नारळ, हळद, कुंकू, अक्षदा आणि फुलं ओटीमध्ये ठेवायची आहेत. तसेच प्रतिमेला नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. दूध, फुटाणे, खडीसाखर, एखादे फळ काहीही चालेल. तसेच जमल्यास पुरणपोळीचा नैवेद्य केलेला उत्तम. जिवतीला दिव्यांच्या रूपात पाहिले गेले आहे. दिवा हा ज्ञानाचा अंधकार मिटवून प्रकाश पसरवण्याचं प्रतीक म्हणून पाहिले गेलेले आहे. यालाच वंशवृद्धीचं प्रतीक म्हणून पाहिले गेले आहे. त्यामुळे jivati chi pooja pujan केल्याने मुलांना दीर्घायुष्य प्राप्त होते. जरा आणि जिवतिका यांचा अर्थ जरा म्हणजे म्हातारपण आणि जिवतिका म्हणजे जिवंत ठेवणारी, अर्थात म्हातारपणापर्यंत जिवंत ठेवणाऱ्या देवता म्हणून जरा जिवतिकांची पूजा केली जाते. जरे जिवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षाव्रते महाशक्ती व पूर्णकामे नमोस्तुते. हा मंत्र पूजा करताना म्हणायचा आहे.
असा मंत्र जिवंतीची पूजा करताना म्हटला जातो. पूजा झाल्यानंतर जिवतीची पूजा देखील करून घ्यायची आहे. त्यानंतर कथा वाचून घ्यायची आहे. कणकेचे दिवे बनवून घ्यायचे आहेत. कणकेचे दिवे 5, 7, 11 असे बनवून घ्यायचे आहेत. कणिक मळताना त्यामध्ये थोडे गूळ व तूप घालून दिवे बनवावेत, मीठ घालू नयेत. तसेच दिव्यांमध्ये जोडवात घ्यायची आहे, फुलवात वापरू नये. दिवा प्रज्वलित केल्यानंतर प्रथम देवीला ओवाळून घ्यायचे आहे. त्यानंतर घरातील लहान मुलांना ओवाळून घ्यायचे आहे. तसेच कुंकू लावून गूळ फुटाणे त्यांना खाऊ घालायचे आहे. आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी देवीकडे प्रार्थना करायची आहे. जर मुले परदेशात असतील तर चारी दिशांना अक्षदा टाकून ओवाळून घ्यायचे आहे. त्यामुळे परगावी असलेल्या मुलांचे औक्षण होते. मुलांना कधीही अडीअडचणी येत नाहीत. तर श्रावणातल्या चारही शुक्रवारी जिवतीची पूजा नक्की करा आणि आपल्या संतती रक्षणासाठी, मुलाबाळांच्या सौख्यासाठी ही पूजा आवर्जून आईंनी केली तर खूपच उत्तम असते. तर हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, संपूर्ण माहिती कशी वाटली ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन नक्की दाबा. तसेच आपण आज nagpanchami असल्यामुळे नागाचीसुद्धा पूजा केलेली आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघितला असाल अशी मी आशा बाळगते. आणि तुम्हाला श्रावणातील आणि चातुर्मासातील सगळे दिवस आणि सगळे सण सुखसमृद्धीचे आणि भरभराटीचे जावोत आणि तुमच्या परिवाराला आनंद लाभो आणि सुखी ठेवोत अशी देवाचरणी प्रार्थना. धन्यवाद.